शेती व्यवसाय हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असला तरी नापिकी, कर्जबाजारीपणा, आसमानी व सुलतानी संकटामुळे शेती व्यवसाय धोक्यात आलाय. त्यामुळे शेती जीवन काय आहे व ग्रामीण संस्कृतीत पोळा या सणाचं काय महत्त्व आहे याचं वर्णन करून शेतकरी व बैलांच्या कष्ट व प्रामाणिकतेची जाणीव करून देण्यासाठी युग दालमिलच्या सौजन्याने व युग अभ्यास अकॅडमी यांच्या वतीने प्रथमच हातुर्णा पुनर्वसन येथे बैलपोळ्या निमित्ताने तान्हा पोळा व सजावट वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या नवीन पिढीने सुद्धा आपले सण उत्सव तसेच शेतजीवन व कृषीप्रधान संस्कृती जोपासना करण्याच्या उद्देशाने पूजा नुतेश रडके यांचा अभिनव संकल्पनेतून हे विधायक उपक्रम घेण्यात आला. यावेळी लहान मुलांनी व मुलींनी शेतकरी आत्महत्या, शेतमालाला भाव, दुःखी शेतकरी, शेतकऱ्याचं महत्त्व असे विविध पैलूंचं दर्शन घडविलं. याला हातुर्णा पुनर्वसन येथील लोकांचा सुद्धा उत्तम प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाला डॉक्टर भूषण माने, निळकंठ गोरे, ज्ञानेश्वर कडसकर, सुभाष माने, पोलीस पाटील मुक्तेश्वर घाटे, परशुराम मेहरे, राहुल माने यांनी उपस्थित राहून स्पर्धेचं परीक्षण केलंय. उत्कृष्ट कलाकृतींना गुणानुक्रमांक देऊन बक्षीसही देण्यात आली आहे, ज्यामध्ये प्रथम क्रमांक स्वरा माने, द्वितीय क्रमांक संघर्ष उमाडे, तसेच उत्कृष्ट सजावटीमध्ये प्रथम क्रमांक युग रडके, द्वितीय क्रमांक त्रिशा उमाडे अशा स्पर्धकांना पारितोषिक देण्यात आली आहे. कार्यक्रमाचं आयोजन पूजा रडके यांनी केलं असून कार्यक्रमाचं संचालन व आभार प्रदर्शन नुतेश रडके यांनी केलंय. Bureau report, R C N news.